निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
खऱ्या अर्थाने आपली ही सगळी क्रांतिकारकांची भूमी आहे. मी नेहमी मला विशेष वाटतं की त्यावेळेस लोक फार शिकलेले नव्हते मित्रांनो, आणि फार काही नव्हते त्यावेळेस, पेपर नव्हतं, परंतु एकदा त्या विचाराने ते एवढे पक्के होते की त्याची म्हणजे आम्ही उदाहरणं देतो की ती मागची पिढी खूप विचाराने सुज्ञ होती आणि ती सर्व काही गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी समजावून घेत होती आणि त्यामुळं हे भा भाजपवाले त्यांना कधी फसवू शकले नाही. परंतु आज दुर्दैवाने असं झालंय की आम्ही कुठेतरी, आम्ही म्हणजे सर्व इकडे बसलेली, आम्ही कमी पडलोय की आमच्या या तरुण पिढीला खऱ्या अर्थाने चांगलं राजकारण म्हणजे काय, खरं राजकारण म्हणजे काय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही कमी पडलो. आणि म्हणून आजची ही अत्यंत काळजीची अशी वेळ आपल्या सर्वांच्या समोर आली. काळजी अनेक गोष्टींची आहे मित्रांनो. काळजी म्हणजे आपल्या मुळात या देशात लोकशाही राहील की नाही अशा प्रकारची काळजी. अनेक लोक म्हणतील की तुम्ही का असं बोलता, आम्ही नाही ठरवलं, तुम्ही बोला, ज्या पद्धत तुम्हीच त्याच्याकडे लक्ष द्या की कशा पद्धतीने आज या ठिकाणी आपण बघतोय की मोदींनी या ठिकाणी लोकशाहीची दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी हत्या चालवलेली आहे असं मत सुप्रीम कोर्ट, या देशातलं सर्वोच्च सुप्रीम कोर्ट सांगतं, या देशातले विचारवंत सांगतात, या देशातले तत्वज्ञ सांगतात, या देशातले अनेक लोक आहे की ज्यांनी कालपर्यंत काँग्रेसला शिव्या घातल्या, काँग्रेसवर टीका केली, आज ते सांगतात की नाही इथे जे चाललेलं आहे ते अत्यंत भयानक चाललेलं आहे अशी जाणीव त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून मित्रांनो खरं तर कुणाचंच आपण मी कोणतरी म्हटलं की आपले जे समोरचे विरोधी उमेदवार आहेत लोखंडे साहेब, ते कधीच आपल्याला भेटले नाही, कधी फिरले नाही, लोकांचा त्यांना चेहराही माहिती नाही, तेव्हा ते म्हणतात की आता मोदीचा चेहरा पहा, तो तो तुमच्यापेक्षाही जास्त भीषण. मोदीचा चेहरा पाहायचा कसा आम्ही? तो चेहरा पाहिला की आम्हाला त्या ठिकाणी शेतकरी आठवतात, या शेतकऱ्यांवर अत्यंत क्रूरपणाने तिथे त्यांनी त्यांचं आंदोलन चिरडून टाकलं. खरं म्हणजे आपल्या देशात लोकशाही आहे मित्रांनो, आणि लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज हा त्या राजा राजा जसं तो पूर्वीचे राजे तरी बरे होते, ते ऐकायचे, आता हे देशाचे पंतप्रधान राजे असल्यासारखे आहेत ना. तुम्ही त्यांचा आवाज ऐकला आणि त्यांचा आवाज दडपून टाकला, सातशे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी बलिदान झालं. आणि म्हणून आदरणीय भाऊंनी विचारतो प्रश्न बरोबर आहे, मग आपल्याला चीड का येत नाही, आपल्याला का वाईट वाटत नाहीये? मी पाहिलं तुम्ही एक रिपोर्ट आणले आता, आमचे व्यापारी मित्रांना मोदी फार आवडतात असं मी ऐकतोय. मला सांगा की आज भारतातले अनेक व्यापारी देश सोडून चालले, दुबईला चालले, त्यातले अनेक जण हे भारतीय जनता पार्टीचे विचाराचे सुद्धा आहेत. का चाललेत? कारण त्यांना इथे व्यापार करणं मुश्किल झालेलं आहे.
अशी परिस्थिती आहे मित्रांनो, कितीतरी त्यासाठी एक स्वतंत्र अहवाल आलेला आहे, तो सुद्धा आपण त्या ठिकाणी पहा. तर व्यापारी जे आपण म्हणतो की साधारणपणे त्यांना सर्व या गोष्टी समजतात, परंतु ते देखील हा देश सोडून चाललाय. हा खऱ्या अर्थाने मोदींचा चेहरा आहे. या देशातल्या महिला, खरं म्हणजे महिलांना स्वातंत्र्य आणि महिलांना आदर देण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणलं. त्यानंतर आपण पाहतो की त्याच राज्यघटनेमध्ये सर्वांना समान अधिकार दिले, महिलांना त्या ठिकाणी सन्मानाचं स्थान दिलं. आज आमच्या महिला भगिनी काही विचार करायलाच तयार नाही. मणिपूरमध्ये एवढं त्या ठिकाणी महिलांचं म्हणजे ही घटना इतकी लज्जास्पद आहे आपल्या सर्वांसाठी समाज म्हणून, तर देशाच्या पंतप्रधान त्याबद्दल बोलायलाच तयार नाही. आणि आमच्या महिला मात्र एखादा बाबा आलाय, मोठं प्रवचन झालं, हजारोच्या संख्येने जमतात, लाखोच्या संख्येने जमतात, आणि मग त्यांना त्या ठिकाणी बरोबर मतदानाला गेल्या की त्यांच्या डोक्यामध्ये तो बाबा आणि ते सर्व ते सांगितलेलं त्या गोष्टी त्या ठिकाणी राहतात. ही दुर्दैवाची गोष्ट. खरं आज पन्नास टक्के महिला आहे, काहीच कारण नाही महिलांनी भाजपच्या पाठीमागे जायचं. अनेक वेळेस मनुस्मृतीचं समर्थन भारतीय लोक भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी केलं, पण तुम्ही कधीतरी मनुस्मृती काय ते पाहिलं का? काय तिथं महिलांच्या विषयी काय उद्गार काढले तुम्ही वाचलेत का? आणि म्हणून अशी जर परिस्थिती पुन्हा आली, आज आमच्या मुली शिकतायत, मोठं इंजिनियर होत आहेत, शास्त्रज्ञ होत आहेत, हे सगळी चक्र त्या ठिकाणी परत फिरवण्याचं अत्यंत दुष्ट असा हेतू या ठिकाणी चालू आहे. आणि मी आम्ही नेहमी सांगतो की आपला देश, आपलं राजकारण फक्त राजकारणापुरतं मर्यादित नाही मित्रांनो, त्याच्या पाठीमागे एक खोल असं समाजकारण आहे की ज्या समाजकारणाने, ज्या सामाजिक विषमतेने आपल्याला पिढ्यानपिढ्या असं दाबून ठेवलेलं आहे. इथल्या शेतकऱ्यांचं, शेतकरी वर्गाला त्याची जाणीव होत नाही, प्रचंड शोषण तुमचं त्या ठिकाणी झालेलं आहे. अशी ती व्यवस्था आहे, ती पुन्हा आणण्याचा घाट त्या ठिकाणी घातला जातो. सांगितलं त्यांनी की आता शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहेत, त्या शेतकऱ्यांची निर्यात बंदी तुम्ही निवडणुकीच्या आधी लागू करता आणि तीन महिने ती निवडणूक म्हणजे कुठलंही तुम्हाला ते जुमानायला तयार नाही ना, शेतकऱ्यांच्या भावनांचा त्यांना त्या ठिकाणी काही आदर वाटत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण खऱ्या अर्थाने एकच विचार केला पाहिजे की लोकशाहीमुळे खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी आपले हक्क मिळतात, लोकशाहीमुळे आपण त्याच्या विरुद्ध आवाज उठू शकतो, लोकशाहीमुळे इथल्या देशाचा सामान्य माणसाचा विचार होऊ शकतो. आणि म्हणून आपण पहा की काँग्रेसचा जो मॅनिफेस्टो आहे, म्हणजे आज दोन तुलना केल्याच पाहिजे. जे राहुल गांधी की ज्यांना त्यांनी पप्पू पप्पू म्हणून ठरवलं होतं, ते राहुल गांधी काय भाषा वापरतात आणि जे काही स्वतःला छप्पन इंचाची छाती आणि विश्वगुरु आणि फार मोठं लीडर की जसा असा लीडर या देशामध्ये आजपर्यंत निर्माण झाला नाही असं चित्र, आभासी चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. या दोन्ही प्रतिमांचा विचार तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. राहुल गांधींनी किती मोठी यात्रा काढली, हजारो किलोमीटर ते चालले, कशासाठी? भारत जोडण्यासाठी. हे मात्र रोज भारत तोडण्याचा प्रयत्न करतायत. ते फक्त कुठेतरी म्हणजे देशाचे पंतप्रधान की ज्यांची जबाबदारी असते की देशामध्ये शांतता राहिली पाहिजे, सर्व बंधुभाव राहिला पाहिजे, तर तेच त्या ठिकाणी आपण बघतो की धार्मिक का याच्यावरून लोकांना त्या ठिकाणी मतं मागण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अवस्था त्या ठिकाणी आहे मित्रांनो. कर्नाटकची निवडणूक झाली, आपले पंतप्रधान म्हणले की बटन दाबताना जय बजरंगबली म्हणा, त्याचा अर्थ काय होतो? आजही आपण बघतो की त्यांनी कशा पद्धतीने धार्मिक विषयांवर लोकांना पेटवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून ह्या सगळ्या मित्रांनो हे सगळं आपल्याला फसवण्यासाठी केलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की प्रत्येक जण अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत आहे, बेरोजगारी. आमच्या तरुणाला त्या अग्निवीरची योजना आणली, काय ती योजना? चार वर्ष नोकरी फक्त. आमच्याकडे आमच्या अनेक वर्गात आमचे मित्र नारायणराव वगैरे इथे आर्मीत होते, किती वर्ष केले ते आर्मीत रिटायर झाले, त्यांना नंतर चांगली सेवा मिळाली, एक जीवन त्या व्यक्तीचं. आणि तो शेवटी शेवटी आर्मीमध्ये लढणारे कोण असतात, <clears throat> सैनिक म्हणून जाणारे कोण असतात मित्रांनो? ते आपल्या शेतकऱ्यांची मुलं असतात, कुणी शहरातली मुलं फार जात नाही तिथे. आणि म्हणून आपण पाहिलं पाहिजे की त्या अग्नि म्हणजे अशा योजना आणल्या, बेरोजगारी त्या ठिकाणी किती झाली. एक साधं बघतो की यांना हे मित्रांनो यांना खरं म्हणजे अर्थकारणही समजत नाही. आणि एक तानाशाही, एक तानाशाही मी म्हणेल ती पूर्व दिशा. त्यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा ते कुणाशी चर्चा करतात की नाही हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून नोटाबंदीसारखा निर्णय त्यांनी घेतला. आपण कसं एक विसरून जातो, त्या नोटाबंदीमुळे लाखो तरुणांचे रोजगार त्या ठिकाणी गेले. आणि आजही कुठल्याही आज ते रोजगाराबद्दल का बोलत नाही? त्यांनी सांगायला पाहिजे की दोन हजार चौदा साली मी सांगितलं होतं की दोन कोटी नोकऱ्या देईन, आज मी त्यातल्या पन्नास लाख दिल्या, दहा लाख दिल्या, काहीतरी बोला ना. तुम्ही का बोलू शकत नाही? कारण तुम्ही काही केलेलंच नाही ना. आणि म्हणून मोदींचा चेहरा आठवला लोखंडे साहेब तर आम्हाला त्याच्या पाठीमागचा तानाशाह दिसतो, ज्याला काहीच अर्थकारण समजत नाही, असा एक अनाडी अशा प्रकारचा अर्थशास्त्र त्या ठिकाणी आम्हाला दिसतो. त्यांना देशाचं भवितव्य कशात आहे ते त्या ठिकाणी दिसत नाही. परराष्ट्रीय जर पाहिलं, आता भाऊंनी सांगितलं चीनचं रोज आक्रमण चालू आहे तिथे मित्रांनो. चीन तिथे पाक व्याप्त काश्मीरमध्ये आता मोठे रस्ते करायला लागले, त्या चीनच्या बद्दल तुम्ही त्या ठिकाणी कडक भूमिका घेत नाहीये. पाकिस्तान पाकिस्तान म्हणून असं दाखवतायत जणू काही आपल्या म्हणजे पाकिस्तानचं आपल्याला प्रेम आहे. काँग्रेस पक्षाला कधीही, काँग्रेसनी प्रत्येक वेळेस ते पूर्वी झाल्यामध्ये आपण पाहिलं असं की लाल बहादूर शास्त्री होते, त्याच्यानंतर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब तिथे संरक्षण मंत्री होते. एका पाकचे दोन पाकिस्तान करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलं. आणि असे कितीतरी त्यांना त्यावेळेस आपण पाहिलं असेल की अनेक वेळेस आपलं सैन्य लाहोरपर्यंत गेलंय. त्यामुळे ही लोकांची दिशाभूल करण्याचं जे चालू आहे मित्रांनो, त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि मी शेवटी लोकशाहीची कशी मोडतोड चालू होते ते दोन चार उदाहरणं सांगणार आहे. चंदीगडमध्ये निवडणूक झाली, आपण पहा जशी ग्रामपंचायतीची निवडणूक होते, सरपंच निवडायचा असतो, तसा ती महापालिकेची निवडणूक. चंदीगड शहर राजधानी ती, तिथे पाक आप आणि काँग्रेसचे जास्त नगरसेवक होते, स्पष्ट बहुमत होतं आणि भाजपचे कमी मतदार होते. त्या तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी काय केलं, त्या निवडणूक पत्रिके जे मतदान पत्रिका असते त्यात खाडाखोड केली आणि आप आणि काँग्रेसचे मतदारांचं मतपत्रिका ही बाद ठरवली.
आणि भारतीय जनता पार्टीच्या माणसाला निवडून आणलं. सुप्रीम कोर्टामध्ये तिथे गेलं, सु-, सुदैवाने अजूनही न्यायालय चांगलं आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने तिथे सपोर्ट करतायत. न्यायालयाचं वाक्य आहे, न्यायालयाने सांगितलं की या देशा ही घटना म्हणजे लोकशाहीचा खून आहे. हे सर्वोच्च न्यायालय म्हणतं. हतबलता आहे तिथे. तुम्ही जर रोज असे प्रकार केले तर किती लोक न्यायालयापर्यंत जाऊ शकणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो स्पष्टपणाने याबद्दल नरेंद्र मोदी साहेब एक शब्द सुद्धा बोललेले नाहीयेत. महिलांच्या बाबतीत मी सांगितलं की मणिपूरची घटना झाली त्याबद्दल ते बोलले नाही. महिला ज्या आपल्या कुस्तीगीर आहेत त्याचा जगामध्ये लौकिक आहे, तिथे जातात, ते देशाला सन्मान पदकं मिळवून आणतात. तुम्ही देशाचा सन्मान जगात वाढवत नाही, तुम्ही कमी करतायत. जे सन्मान वाढवताय त्यांनी तिथे आंदोलन केलं, तुम्ही त्या आंदोलनाला चिरडून टाकलं. ते बृजभूषण नावाचे किती दिवस आंदोलन केलं मित्रांनो, असं कधीच झालेलं नाही या देशामध्ये. सगळे पंतप्रधान जे पूर्वी झाले ते कुठलंही आंदोलन असेल तर त्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घ्यायची. तुम्ही त्या आंदोलनाची दखलच घेत नाही, म्हणजे याला काय म्हणायचं? तानाशाही म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? जेव्हा तुमच्या गावचा सरपंच समजा एखादा प्रश्न निर्माण झाला, तुम्ही आंदोलन करता, ते तुमच्याकडे फिरकूनही पाहायला तयार नाहीये, त्याला तानाशाहीच म्हणणार ना आपण. आणि म्हणून आपण पहा की अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगता येतील. आणि अशा पद्धतीने लोकशाहीची ज्या पद्धतीने पक्ष फोडले ते इतके घाबरट, आता त्यांना भीती वाटते. त्यांना माहिती होतं की आपल्याला ही निवडणूक अवघड जाणार आहे. का त्यांनी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने सुरुवातीला त्या ठिकाणी शिवसेनेचा पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंचा हा पक्ष आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे, बाळासाहेब ठाकरे स्थापन केला. आणि तिथे कुठल्याही प्रकारची जी काही निवडणूक आयोगाने तपासणी करायला पाहिजे की खरोखर कोणत्या गटाकडे किती लोक आहेत हे न पाहता त्यांनी तो पक्ष काढून घेतला आणि तो शिंदे साहेबांच्या ताब्यात दिला. नुसता दिलाच नाही तर चिन्हही देऊन टाकलं. आणि म्हणून लोखंडे त्या ठिकाणी धनुष्यबाण घेते. हा धनुष्यबाण आपला नाही हे कृपा करून लक्षामध्ये ठेवा, आपली मशाल आहे. आणि म्हणून मित्रांनो आपण लक्षात ठेवलं पाहिजे, तेच गोष्ट शरद पवार साहेबांची झाली. पवार साहेबांचा पक्ष घरातच त्यांनी त्या ठिकाणी हे केलं की अजित पवार यांना त्या ठिकाणी हाताशी धरून ज्या पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष फोडला आणि पवार साहेबांचा तिथे त्यांचं चिन्हही काढून घेतलं, त्यांना काहीच ठेवलं नाही. आणि किती विचित्र निर्णय दिला विधानसभेच्या अध्यक्षांनी, ते म्हणजे दोन्ही पात्र आहेत, असं कसं होऊ शकेल? दोन्ही कसे पात्र होतील? कोणीतरी अपात्र पाहिजे ना, दोन्ही कसे पात्र होऊ शकतात? आणि ह्या गोष्टी आपण वाचल्या पाहिजे, समजावून घेतल्या पाहिजे. मित्रांनो मित्रांनो महागाई, बेरोजगारी, शिक्षक शिक्ष आणि सर्व शेतकऱ्यांचे हाल हे सगळे प्रश्न महत्वाचे आहेत. परंतु त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की उद्या या देशात लोकशाही राहणार की नाही? ती जर राहिली नाही तर तुम्ही आज तरी काहीतरी मतदान निवडणुका होत आहेत म्हणून ते कुठेतरी निर्यात बंदी वगैरे त्याचं सांगितलं कशा प्रकारची ते थोडेफार काहीतरी बोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. उद्या जर लोकशाहीच राहिली नाही, तुम्हाला मताचा अधिकार राहिला नाही तर तुम्ही काय करणार आहात?
तुम्हाला माहिती आहे का रशियामध्ये आत्ताच निवडणूक झाली, किती टक्के मतं पडले पुतीन यांना? काहीतरी नव्वद टक्के, चौऱ्याऐंशीच्या पुढे मतदान झालं. एकाच माणसाला चौऱ्याऐंशी टक्के. समोर उमेदवारच नाहीत ना, समोर उमेदवारच नाही. आता जर असं जर व्हायला लागलं की एकच नरेंद्र मोदी उभे राहतात, समोर उमेदवारच नाहीये, तर मग काय होईल या देशामध्ये? आणि म्हणून ही लोकशाही टिकली पाहिजे. आपण एक लक्षात घ्या, मी म्हटलं की आपल्या इथल्या राजकारणाला एक मोठा सामाजिक आशय आहे. कारण एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी या देशामध्ये ज्या व्यवस्था होत्या त्या व्यवस्थेमध्ये, त्या मग शिक्षणाची व्यवस्था असेल, अधिकार होता तुम्हाला शिकायला, किंवा इथल्या राजव्यवस्था असेल त्या राजव्यवस्थेमध्ये अधिकार होता का? कुठलाही अधिकार तुम्हाला नव्हता. आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी कधी बदलल्या तर एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा गांधी, पंडित नेहरू, मौलाना आझाद या सर्व त्यावेळच्या स्वातंत्र्य वीरांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी एक समाज मंथन झालेलं होतं, महात्मा फुले, गाडगे महाराज, शाहू महाराज यांच्या, बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमात सामाजिक आणि जे संत होते, तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, या सगळ्यांच्या विचार मंथनातून ती राज्यघटना तयार झाली. ती राज्यघटना म्हणजे दुसरं काही नाही मित्रांनो, ती आपल्या वारकरी संप्रदायाचं जे काही आपण म्हणतो तेच आहे. तो वारकरी संप्रदायाचंच तत्व त्याच्यामध्ये आहे. जे काही ज्ञानेश्वर माऊलींनी आता विश्वात्मके देवे म्हणून जे काही विश्वाचं कल्याण त्या ठिकाणी चिंतन, जो जे वांछिल तो ते लाहो असं ते त्या ठिकाणी म्हटलंय. तो समतेचा विचार तोच आपण घटनेमध्ये घेतलाय. मग त्यांना का घटना बदलाविषयी वाटते? कारण त्यांना हे समतेचं तत्वज्ञानच मुळात मान्य नाही. आणि म्हणून मित्रांनो आपल्याला अत्यंत डोळ्यात तेल घालून या निवडणुकीकडे पाहावं लागेल. आपण आता प्रत्येक नागरिकांनी केवळ इकडे बसलेले किंवा पक्षाचे पदाधिकारी म्हणजे प्रचारक आहे असं मानू नका. आपण सगळ्यांनी खऱ्या अर्थाने राजकीय प्रचारक झालं पाहिजे, कारण या राजकारणावरच आपलं भवितव्य अवलंबून आहे. आणि प्रत्येकाने आपापलं जिथं जिथं शक्य आहे आणि जेवढं जेवढं शक्य आहे आपल्या आजूबाजूला, पहिले तर आपल्या कुटुंबातून सुरू करा, आपल्या माता माऊलींना त्या ठिकाणी सगळं समजावून सांगा कशा पद्धतीने मतदान करायचे, मशाल चिन्ह आहे पहिल्याच नंबरला आहे सुदैवाने. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या कुटुंबापासून आपल्या तरुण मुलांना समजावून सांगा, अरे बाबा काय अवस्था होती आपली ज्यावेळेस लोकशाही नव्हती त्यावेळेस कोण आपल्याला विचारत होतं, जे काही आपली इथली वाट वाटचाल आजपर्यंतची झाली ती सगळी वाटचाल ही केवळ आणि केवळ लोकशाहीमुळेच झालेली आहे मित्रांनो. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपण लक्षात ठेवून येणाऱ्या तेरा तारखेला आपल्याला भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्यायचं आहे. कारण भाऊसाहेब वाकचौरे हे जाऊन तिथे लोकशाही मानणाऱ्या लोकांच्या बरोबर असणार आहे, लोकशाही तोडणाऱ्यांच्या बरोबर असणार नाही. त्या इथे लोखंडे असतील किंवा कुणी असतील हे काय करणार आहेत पुढे जाऊन. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही नेते मंडळींच्यावर त्या ठिकाणी फार विश्वास ठेवण्याची आता वेळ राहिलेली नाही मित्रांनो. कालपर्यंत नेता एक बाजू मांडत होता, अत्यंत सुंदर रीतीने अजित भाऊंनी सांगितलंय, आणि आज तो अचानक त्याची जर भाषा बदलली तर ठीक आहे, त्याची काय मजबुरी असेल त्याला माहिती, आपण त्यांच्याबरोबर जाता कामा.
ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून इथे वंचित आघाडीच्या बाबतीतही सांगितलं, खरं तर ते बाबासाहेबांचे आज घटनेची मोडतोड करतायत. कशा पद्धतीने आपण सगळ्यांनी एकजुटीने तिथे राहिलं पाहिजे ही घटना वाचवण्यासाठी. परंतु वंचित आघाडीला जर तुम्ही तिथे मतदान दिलं, कशासाठी वंचित आघाडी उभी राहते? आता ते तर आपल्याला निश्चितपणाने ही भारतीय जनता पार्टीला मदत करण्यासाठी राहते असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि म्हणून जे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, जे खऱ्या अर्थाने समतेवर विश्वास ठेवतात, त्यांना खऱ्या अर्थाने घटना पाहिजे, ते कुणीही त्या ठिकाणी वंचित आघाडीला मतदान करू शकत नाही. कारण महाभारतासारखे मित्रांनो, समोर आता कोण असो, आपले फार भाऊ असो, नाही तर लेक असो, नाही तर कुणी असो, ते समोर आहेत, ते चुकीच्या बाजूला उभे आहेत. आणि म्हणून त्याबाबत आपण कधीही त्या ठिकाणी भावनिक होता कामा नये किंवा त्यांना क्षमा करता कामा नये. आपण त्या ठिकाणी नेहमी सत्याचीच बाजू घेतली पाहिजे. आणि म्हणून ती सत्याची बाजू ही आज भाऊसाहेब वाकचौरेच्या बाजूने आहे. त्यामुळे आपण सर्वांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करून प्रचंड मताधिक्याने विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद.